मनोज भाई नमस्कार.
नमस्कार.
किती आहेत आज?
आज 3-4 म्हशी होत्या.
हिचं काय सांगितलं?
1,30,000.
1,30,000. दुधाची काय क्षमता आहे?
12 लिटर दूध दिली.
हा?
12.
किती देते?
12 दिन 12.
नंबर सांगा.
7020810373.
पाहता मित्रांनो, या पद्धतीची म्हैस आहे.
इकडे वळ म्हैस.
पाहताय, मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
एक दहाला मागत आहेत.
किती आणले होते सगळे आज?
4 म्हशी होते.
किती असतात आठवड्याला?
आठवड्यात 4-5 म्हशी राहते.
4-5 म्हशी असतात का?
हो.
तर तुम्हाला जास्तीत जास्त म्हैस खरेदी करायची असेल गॅरंटीच्या दुधाचं मोजमाप करून या म्हैस उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता.
घरी बी भेट.
अशा पद्धतीने म्हैस तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. पाहताय. किंमत सांगितली?
1,40,000. चिंगड्या नाही.
1 लाख हा, कोणची?
40. हे काय हिची?
हिची.
हा.
आणि हिची?
हिची 1.5 लाख.
हा, किती?
1,60,000.
1,60,000. दुधाची काय क्षमता आहे त्यांची? हा,
आमकी काय आता हिची ना, हिची 12 लिटर दुधाची क्षमता.
दोन टायमाचं मिळून.
हा, हिचं दोन टाइम असेल मिळून 14.
हा, हिच फायनल काय होईल?
हा,
फायनल रेट काय होईल?
हिची का?
हा,
हिची फायनल 1,30,000 होईल.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी झाली?
1.25 लाखाची झाली.
1.25 लाखाची. हिची
हिची पण मागणी झाली 1.10ची.
किती आहेत सगळे आज?
2.
दोन. काय किंमत सांगितली?
तिचं एकदा एकदा माग द्यात 85-90 करून माग द्यात.
हा, मागणी झाली का? कशी मागतात का? दुधाची काय क्षमता आहे?
13 लिटर पिळलेली तिला 13.
13 लिटर दूध देते.
जय श्रीराम. सगळ्या लोकांनी लक्षात ठेवा की आज आपल्या बाजारामध्ये खाटी म्हशी आणि खाली म्हशी आणि जर्सी गाया ज्या खराब झालेल्या आहेत, त्याच्यानंतर जर्सी गाया ज्या बाबा लागत नाही, शेतकऱ्याचं नुकसान व्हायला लागले प्रचंड प्रमाणात, त्या विक्रीवर जे आज सगळे लोकांनी संप केलाय कुरेशी समाजाने, तो संप लवकरात लवकर मिटला पाहिजे.
हा,
शेतकऱ्यांचे अनंत असे प्रश्न आहेत की ज्या शेतकऱ्याला कदाचित म्हैस बदलायची असती, गाय बदलायची असती, ते छोट्या किमतीला जातात. जर तुम्ही गावरान गायीवर 100% बंदी घाला, त्याला कुणाचा विरोध नाही. कुठं कुणी गावरान गाई जर विकत असेल तर त्याला आम्ही तुम्हाला पकडून देऊ. परंतु आज जे रस्त्याने म्हशीच्या गाड्या अडवल्या जातात, त्याच्यानंतर भाकडाच्या गाड्या अडवल्या जातात. जर्सी गाई जे शेतकरी नेत्यात कर्नाटक, हैदराबाद, बाकी खाली नांदेडपर्यंत आपल्या गाया विकल्या जातात. मग त्या ताज्या गाया सुद्धा तुम्ही अडवता आणि त्या लोकांवर अन्याय करता, हे सबसेल चुकीचे आहे. मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, या प्रकरणात तातडीने लक्ष घाला आणि सगळ्या बाजारच्या आणि सगळ्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न सुटला पाहिजे. हा प्रश्न जर नाही सुटला तर येत्या काळात आम्ही सगळे शेतकरी प्रचंड प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज गोरगरीब शेतकऱ्यावर अन्याय होतो. याची एक म्हैस आहे, दोन म्हैस आहे, ती लागतच नाही, खाली आहे, त्याला ती कुरेशी किंवा खादी समाजाला विकावं लागती, तर त्याला दुसरी नवीन म्हैस घेता येते. आज परिस्थिती अशी झाली की बाजारात तो माणूस येतोय, बघतोय, त्याला आज खर्चाय पैसे नाहीत, हे पैसे कोण देणार? आणि ह्याच्यावर सगळ्या आमदार खासदार सगळ्या लोकांनी लक्ष घाला, कृपा करून विनंती आहे, शेतकऱ्याच्या तर्फे विनंती करत आहे.
तसेच मामा 2-2 लाखाच्या म्हशी आहे, काहीचे सडे गेले, समजा कासा सुजल्या, अंग येत, त्या म्हशीला शेतकरी काय करणार? मग त्यांना वाटतं तिचे 10 पैसे आले पाहिजे का नाही? आणि तुम्ही बंधन केल्यानंतर ते कुठे ठेवायची? दूध नाही काही.
देशी देशी गाय सोडून इतर गाई विक्रीला परवानगी मिळावी.
हा
देशी गाई सोडून इतर गाई विक्रीला परवानगी मिळली पाहिजे, हा आग्रहाची मागणी आहे आमची.
हा म्हशीला, रेड्यांना, टोळ्यांना अशा विक्रीला परवानगी द्या ना. शेतकऱ्यांचं याच्यात लई नुकसान आहे.
मी असे विषय घेऊन पुढे आलो, मध्ये व्हिडिओ अपलोड केले. काही गौरक्षक नावाची कोणती तरी संस्था असेल किंवा कोणी XYZ असेल,
त्यांनी तुम्हाला जर काय त्रास दिला असेल तर त्याला समोर बोलून घ्या, त्यांच्याशी आपण चर्चा करू.
ते डायरेक्ट म्हणले तुम्ही म्हणजे कसाब लोकांची तुम्ही दलाली करताय, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही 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 नाही, तुम्ही अहो तुम्ही आता उलट यांनी आपल्या बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. गुंजाळ साहेबांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, चांगला बाजार वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. गुंजाळ साहेबांवर कुठलेही आरोप करू नका. गुंजाळ साहेब कुठल्याही कुरेशी किंवा खाटीक समाजाची बाजू घेत नाही, तर ते शेतकऱ्याची बाजू मांडत आहे. शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आहेत, कुरेशी समाजाचे प्रॉब्लेम नाहीत. कुरेशी समाजाचे प्रॉब्लेम असले तर कुरेशी समाजाला जाऊन विचारा तुम्ही.
मामा,
आमचे प्रॉब्लेम सांगितले तुम्हाला की हा खाटीक जे बाजारात घेतात त्यांचा बाजार चालू झाला पाहिजे, त्यांना बाजारात कोणी त्रास नाही दिला पाहिजे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आज शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, मी शेतकरी म्हणून सांगतोय की कुरेशी समाजाने बाजारात ज्या इतर गायी म्हणजे गावरान गायी सोडून ज्या गायी खरेदी केल्यात, ज्या खाली बशी खरेदी केल्यात, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हा जर त्रास चालू राहणार असेल तर आम्ही 100% आंदोलन करणार.
धन्यवाद मामा.
अहो बाजारावर परिणाम झालेला आहे ना भरपूर.
काय परिणाम झालाय बाजारावर?
अहो परिणाम ना असं आहे, महिन्यापासून तर जनावर विकणार लोकांच्या घरीच पडले आणि त्या समाजांनी धंद्यामुळे ना त्यांनी स्वतः घ्यायचं बंद केलेले. आता एक माऊली मामांसारखे पाचपत्यासारखे माणसांनी सगळ्याला नियोजन असं दिलं की बुवा एखादी म्हशीला का सुजली म्हणा, सड गेले म्हणा, ती म्हशी शेतकऱ्यांनी काय करायची, जरशा गायांना काय करायचं?
बरोबर, त्याला बाजार भेटला पाहिजे.
हा त्यासाठी ना ते कमी किमतीत जाऊ द्या. आणि जर त्यांचं वैयक्तिक म्हणणं असलं की याला बंधन आहे, मग त्यांनी घ्या 5,000 2,000 आणि कमी घ्या आणि त्यांनी पांजरपोळमध्ये नेऊन सोडा.
त्यांनी स्वतः घ्या ना, आम्ही 5,000 10,000 कमी देतो.
शेतकऱ्याचे नुकसान
आणि त्या दलाल नाही, काही नाही, दलालाचा विषय होत नाही. पण आता कसं आहे, व्यापार धंदा हे चौकून चालला पाहिजे. अहो बकरे विकत्यात, कोंबडी विकत्यात, मासे विकत्यात, जनावर विकत्यात, यालाच काय अडचण आली? हा? करायचं काय मग बाकीच्यांनी? हा? हे होईन ते एका चॅनलवर आहे ना, साप खाते, उंदर खाते, तशी गंमत होईल. करावं याच्यावर काहीतरी इलाज करा. हे कृपा करून विनंती आहे.
बर.
आणि पाटपोस साहेब मी 2-4 बार सांगितलेलं आहे सगळ्याला, रोज समाज 50-200 माणूस त्यांच्याकडे येत आहे. याच्यातलं नियोजन केलं ना मुख्यमंत्री साहेब, याच्यात समाधान वाटेना.
या काय सांगितलं हिचं?
ही इकली या.
कितीला ऐकली?
जोडा दिला 3.5 लाखाला.
जोडा 3.5 लाखाला ऐकला. पाहता मित्रांनो, ताज्या म्हशीचे दर अशा प्रकारचे आहेत. पाहता अशा प्रकारचे म्हैस आहे.
हा.
कितीला दिला म्हणले?
3.5 लाखाला.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
15-15 लिटर दिल.
असे एक नंबरची काय सांगितलं हिचं?
भाकड आहे ती.
बाकडे.
हा.
किती महिन्याची गाभण आहे?
7 महिन्याचे.
काय होईल किंमत?
90,000.
90,000 रुपये किंमत होईल. जातीला कोणती आहे?
आकाश पाताळ.
आकाश पाताळ, खालीवर शिंगाची. हा, हिचं काय सांगितलं?
ही यायला झाली या.
काय सांगितली किंमत?
सांगायला 180.
1 लाख मागणी झाली का?
80,000. नाही, आताच घेतली.
घेतली तुम्ही?
हा.
विकायची कशी?
180 सांगतोय.
दूध किती आहे तिला?
दूध दिल 12-13 लिटर.
हा, ही
ती 8 दिवस टायमिंग आहे.
काय सांगितलं तिचं?
2 लाख.
2 लाख रुपये. दुधाची काय क्षमता आहे?
15 लिटर दिल.
15 लिटर देईल. आता मित्रांनो, अशा मोठ्या मापाची म्हैस आहे. काय होईल फायनल?
मागायचं.
मागणी कशी झाली?
मागणी 180 पर्यंत झाली आहे.
1.80 पर्यंत झाली.
हा.
मग 20,000 फरक राहिलाय.
हा.
हा, हिचं काय सांगितलं?
ह्याच 1 170.
1.70. फायनल काय होईल?
मागे की.
मागणी कशी झाली?
मागणी 140 पर्यंत झाली आहे.
हा, हिचं?
ह्याच 180.
1.80. मागणी कशी झाली?
आत्ताच घेतली मागाशी.
आत्ताच घेतली. द्यायची केवढ्याला मग?
संपर्क केल्यावर सांगू.
हा, हिचं काय सांगितलं?
ह्याच 160.
1 लाख फायनल काय होईल?
60,000. हे 1.5 लाखापर्यंत येईल.
1.5 लाखापर्यंत होईल. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर हाजूबाई यांच्या म्हैस आहेत या. खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे म्हैस असतात आणि सगळ्या 1.5 लाखाच्या पुढल्या म्हैस विक्रीला असतात. नंबर सांगा.
8329753432.
काय किंमत सांगितली?
ते म्हशी.
त्या म्हशीचं काय किंमत सांगितली?
ते हा,
काय किंमत सांगितली?
90 अजून का म्हणजे आकडा मी त्यांना मी सांगतोय लाख 1.25 लाख.
हा, पण मागत आहेत कितीला?
मागत ते आता 85-90 पर्यंत चालते.
द्यायची केवढ्याला मग?
हा, मला वाटलं एक पेटी यावं लाखाची.
द्यायची. बर, पीठच घेऊन जा मग. नंबर सांगा.
हा,
नंबर सांगा. दूध किती आहे तिला?
तुझं तीन 15 14 15 लिटर.
बाकड घेतली होती ना?
हा.
बाकड घेतली होती ना तुम्ही?
नाही, एक एक पिळलंय मी.
बर. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे आणि म्हशीचे दर हे भरपूर आहेत, पण बाजारात म्हशीला गिराईकच नाहीये. बाकड म्हशीला सध्या बाजारात आवक कमी आहे आणि ताज्या म्हशी भरपूर आलेल्या आहेत बाजारात. सध्याचे म्हशीचे दर हे लाखाच्या आसपास आहेत. तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल काष्टी बाजारात तर लाखाच्या पुढे सरासरी म्हशीच्या किमती आहेत. पाहताय. अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तुम्हाला 70-80 हजार रुपये सरासरी म्हशीचे दर चालू आहेत बाजारामध्ये. पाहता.
एक नंबर.
काय किंमत सांगितली?
सांगा 80,000 रुपये.
फायनल काय होईल?
फायनल 70 पर्यंत द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
8 लिटर आहे.
8 लिटर आहे.
हा.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कशी झाली?
65 पर्यंत मागायच्यात.
65 ला मागतात. नंबर सांगा.
78 87 35 71 1. हा.
तिचं काय सांगितलं?
तिथं 80,000 रुपये.
80,000. मागणी झाली का तिची?
मग झाली.
दूध किती आहे तिला?
तिला 5 भरते आता.
हा?
5 भरते.
5 भरते का दोन टायमाचं मिळून?
हा.
पाहताय मित्रांनो, केवढ्याला द्यायची फायनल?
फायनल 70 आलं तर द्यायची.
70 आलं तर द्यायची.
द्यायची.
बाजार कसे चालले तो सध्या?
बाजार लय गार आहे आज.
कशामुळं?
कुर्बानीचे ते ह्याच्यामुळं, जर 2 नंबरला माल जात नाही त्यामुळं.
पाहताय मित्रांनो, म्हैस बाजारावर सुद्धा परिणाम झाला आहे. तुम्हाला अशा म्हैस खरेदी करायची असतील कॉन्टॅक्ट करू शकता.
4 दात वगैरे.
4 दात वगैरे. फायनल काय होईल म्हणले याचं?
फायनल 70च्या बाहेर.
70च्या बाहेर. बर. हा, हिचं काय सांगितलं?
ते 90,000.
90,000 सांगितलं. फायनल काय होईल?
फायनल ते 80,000 घ्यायच्यात.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे आज बाजार रेट आहेत. तुम्हाला जर म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात या आणि अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करा. खूप मोठ्या प्रमाणात म्हैस उपलब्ध आहेत बाजारात. सध्या गिराईक नाही म्हशीला. खरेदी करायची असेल तर दर सुद्धा जेमतेम आहेत.
बदलच्या गाणी बसायचं तिच्या खाली कशी बी हा या.
लाखाच्या आसपास सरासरी दर आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हा, पाहिला रे तरी आज बाजार झालाय राव.
गार झालाय.
लय गार बाजार आहे.
पुढल्या आठवड्यात कसं होईल?
काय असं म्हणलं काय माहित.
घ्यायला फायद्याचं राहील का तोट्याचं राहील?
यायला फायद्याचा आहे.
घ्यायला फायद्याचं आहे, विकायला मग शेतकऱ्यांना काय सांगायचं, आणायचं का नाही कायला?
ते काय तोट्याचा आहे. काय शेतकऱ्यांनी कसं आणायचं बुवा आता?
हा,
असं म्हणलं काय आहे?
असं होय. कितीला मागितली?
50ला मागितली.
50 ला मागितली. द्यायची केवढ्याला फायनल?
शेवट देऊ 60 पर्यंत.
हा, किती आहेत आज?
आज दोन होते, एक इकली एक राहिली.
बर.
मागतात का ते?
हा.
मागत आहेत ते?
मागतात ना, 60 पर्यंत द्यायची.
काय पडत होत? काय सांगितली किंमत?
55,000.
मागणी झाली का?
मागणी झाली 45.
कशी झाली?
45.
दूध कसं आहे तिचं? दूध किती आहे?
8 लिटर. 8 लिटर.
फिरवा बरं. द्यायची केवढ्याला फायनल?
50 ला.
किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस.
नंबर सांगा.
90 22 83 42 23.
हा. मामा, बाजार कसा आहे आजचा?
हा. जरा बरा वाटतंय जरा.
बरा वाटतोय घ्यायला?
हा.
विकायला?
त्याला थोडा हा स्वतः सगळ्या जरा.
हा, म्हणजे विकणाऱ्यासाठी थोडा त्रासदायक आहे.
हा.
घेणाऱ्यासाठी फायद्याचा बाजार आहे.
असं वाटतंय थोडं.
कोणत्या गावाहून आले तुम्ही?
बेलोंडीवरून.
बेलोंडी, कोठरा बेलोंडी?
स्टेशन बेलोंडी.
असं आहे का?
हो.
किती म्हशी पाहिले तुम्ही आज?
4-5 पाहिजे.
4-5 पाहिले. यावर जोडला का नाही मग?
नाही, व्यवहार नाही झाला काय.
पाहता मित्र, तुम्हाला अशा पद्धतीचे काय म्हैस खरेदी करायची असेल तर या बाजारात उपलब्ध असतात. आजचा बाजार कसा आहे मालक?
बाजार चांगल्या प्रकारे, चांगलं मार्केट आहे आज.
विकायला आहे का खरेदीला?
खरेदीला चांगले.
खरेदीला चांगला आहे, विकायला?
विकायला जरा स्वस्तच आहे.
विकायला स्वस्त आहे. मग शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही?
शेतकऱ्यांना घ्यायला चांगले माल आहे, स्वस्त आहे आज.
घ्यायला बाजार चांगला आहे, विकायला थोडासा त्रासदायक आहे.
चांगला आहे. हा, विकायला त्रासदायक आहे.
जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर या बाजारात भरपूर आहे. तुम्ही कोणत्या गावाहून आले?
भिगवण.
भिगवणवरून आले.
हा.
तुमच्याकडे बाजार भरायचा ना पहिला?
बाजार बरंच होता पण नाही चालला जास्त.
नाही चालला का?
हम्म.
पाहताय मित्रांनो, बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे काष्टीचा.